नमस्कार नमस्कार. आपण सध्या आहोत चिंचवन ते मोरवडला जाणारा रस्ता. या जी रस्त्याची अवस्था आहे ही आपण पाहत आहात. कॅमेरामॅन दाखवा, हा जो रस्ता आहे ही या रस्त्याची सद्य परिस्थिती आहे. ओके, तर येथे राहणारे काही बांधव आहेत, महिला आहेत, पुरुष आहेत. तर आपण यांच्याशी आता बातचीत करणार आहोत, यांच्या समस्या काय आहेत आणि यांची मागणी काय आहे. तर मला सांगा, हा जो रस्ता आहे या रस्त्यासंदर्भात तुमच्या समस्या काय आहेत?
आम्हाला चिंचवण ते मोरवड रस्ता पाहिजे.
बर.
आम्हाला जाता येत नाही, कोणाचं दुखणं बाणं आहे, आम्हाला आडवं लय आडव्या गोष्टी येतात आहे.
बर बर, तुमची काय मागणी आहे?
हो.
आम्हाला काय पाहिजे, नुसता रस्ता पाहिजे. स्वतः माझा सासराच पडलेले आहेत, बाजावर आहेत, स्वतः दवाखान्यात नेता येत नाही, काय नाही.
बर.
गोळ्या औषध आणाय सुद्धा जायला रस्ता नाही.
बर.
हे गुडघे आहेत खाली पाय फसलेत, नुसतं गाडी जात नाही ना काय नाही, बसून आहेत एका जागेवर.
बर.
फक्त आम्हाला काय नको, फक्त रस्ता पाहिजे चिंचवण ते मोरवड.
बर. त्याच्यानंतर या आजी पण आहेत, या आजीला पण विचारूया की यांच्या ज्या समस्या आहेत तर या समस्या यांच्याकडून पण जाणून घेऊ. आजी बोला, काय?
आम्हाला आमच्या लेकरा ऊस तुडू तुडू त्यांच्या लेकराची शाळाची सोय झाली पाहिजे. त्यांचे तर बापा लेक ऊस तुडू तुडू गेले, पण त्यांच्या लेकराची सोयाला रस्ता आम्हाला पाहिजे. ही सोय आमची हात जोडून विनंती त्यांच्या
आजीने सांगितलं की यांची पूर्ण पिढी ही ऊस तोडण्यात गेली, त्यांच्या लेकराला शिक्षण व्यवस्थित झालं नाही. तर हा रस्ता झाल्यानंतर लेकराच्या शिक्षणासाठी दळणवळणाची व्यवस्था व्यवस्थित होणार आहे. त्यामुळे ह्यांना होणारा त्रास, त्यांना पाठवण्यासाठी लेकरांना जायला शाळेत जाणारा जो रस्ता नाही तर तो कमी होईल आणि लेकरं शिकतील, जेणेकरून त्यांच्या हातातला कोयता हा थांबेल आणि लेकरं कुठंतरी नोकरीच्या प्रवाहात, शिक्षणाच्या प्रवाहात येतील, असं या आजींचं म्हणणं आहे. याच्यानंतर आपण यांच्याकडून जाणून घेऊया की तुम्हाला काय वाटतं, काय झालं पाहिजे, काय बर.
रस्ताच पाहिजे काय. हो, आमच्या मालकाला बीपी वाढते, न्याय येत नाही दवाखान्यात, गाडी जात नाही, वाहन जात नाही.
बर. बर.
हो, त्याच्यासाठी आम्हाला रस्ता पाहिजे.
बर. या रस्त्यानं चालता येतं का तुम्हाला?
नाही चालता याय नाही, पाय गुडघ्या खाली पाय चिखलाने.
लेकराची सोय झाली
आणि लेकर शाळा शिकले पाहिजे. आमचे लेकर ऊस तोडू तोडू बुडाली शाळा, आमच्या नाताची तरी झाली पाहिजे.
बर.
हो, आमच्या लेकराची सोय करा. हो,
आठ आठ रोज 10 लेकरू आज बसून इथं
हो, रस्ता वाहन द्या आम्हाला, रस्ता करा म्हणजे आमच्या लेकरा बाळाची सोय.
बर, रस्ता कसा झाला पाहिजे तुमची मागणी?
डांबरी पाहिजे, डांबरी.
डांबरी, डांबरी रस्ता पाहिजे अशी या खाडे वस्तीवरील रहिवाशांची मागणी आहे.
असले कच्चा रोड काय करायचा, पैसे घेतात, खात्यात आणि हो, असे डांबरीच पाहिजे बघा आम्हाला.
बर.
हो, आमच्या लेकरा बाळाची सोय करा तुम्ही.
लय बुडा झाली.
हरकत नाहीये. तर आपण ज्याप्रमाणे या खाडे वस्तीवरील महिलांनी सांगितलं की डांबरी रस्ता झाला पाहिजे, चांगला रस्ता चालण्यासाठी आहे. ते बघा काही बांधव येत आहेत, शेतकरी तिकडून येत आहेत, तर त्यांचं पण तुम्हाला दिसत आहे की झूम करा, झूम करा कॅमेरामॅन, झूम करा, जेणेकरून दिसल की येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्रास कसा होतो. इथं जाता येतं का? यांनी चपला हातामध्ये काढून आपल्या पायामध्ये चलत आहेत. महिला आहेत, डोक्यावर दळण घेऊन चालल्यात त्या आणि त्यांना असंच भाकरीसाठी गावात दळण घेऊन जावं लागतं, परेशानी होते. त्याच्यानंतर ते घरी घेऊन वापस येऊन त्यांना भाकरी करावं लागते. ह्या पण गोष्टींचा समस्या आहेत. याच्या व्यतिरिक्त आमच्यासोबत युवा पिढी आहेत. चिंचवण येथे मधील खाडे वस्ती येथील युवा पिढी पण या, तुम्ही समोर या. तुमच्या काही समस्या असतील तर सांगा आणि हा रस्ता झाला पाहिजे. तर तुम्हाला काय वाटतंय? दिगंबर खाडे आहेत आपल्या बरोबर. तर हे बघा, खाली बघा कसे पाय फसतेत. कॅमेरामॅन पण जाईल का नाही वापस याची काही शक्यता वाटेना मला. तर आपण दिगंबर खाडे यांच्याशी बोलू, यांचे काय समस्या आहे?
काय रस्ताच नाही नीट, आम्हाला वागायच येत नाही रस्त्यानं. लय अडचणी सगळ्या, लेकरायचं शिक्षण बुडायला लागले.
हे बघा, या विद्यार्थ्यांना, या लेकरा, या, चला या इथे या.
स्वतः माझी मुलगी सहावीला, 8 दिवस झाले तिला शाळा कसलंच जात आहे.
8 दिवस झाले.
8 दिवस झाले.
बर बर. अजून काय विद्यार्थी किती 8-8 दिवस शाळेत जात नाही, मग यांचा अभ्यास बुडतो का बाळा तुझा? अभ्यास बुडतो? हा, बर. मग तुला शिकणं पण, धडे पण पुढे जात असतील, या गोष्टी असतील. अजून तुमची काय समस्या आहे विद्यार्थ्यांची?
आमची समस्या अशी की आहे की आम्हाला रस्ता नाही, आम्हाला गावात जाता येत नाही, आम्हाला रस्त्यानं गावात जाता येत नाही, गावातून गेलं तर रानात येता येत नाही, आम्हाला दवाखान्यात जाता येत नाही. अशी आमची परिस्थिती आहे. आमचं एवढंच विनंती आहे सरकारला की चिंचवण ते मोरवड रस्ता हा झालाच पाहिजे.
हा, हे परमेश्वर खाडे आहेत.
कुठंच रस्ता एवढा
खाडे वस्तीवरती यांनी शिक्षण घेतलं आहे, परंतु यांचा वडवणीमध्ये बिझनेस आहे. तर बिझनेसला जाताना त्यांना काही त्रास सहन करावा लागतो का?
हा, त्रास सहन करावा लागतो. रात्री यायला 11 11:30 वाजतात आणि असा पाऊस असतो, त्यामुळे असला रस्ता ते येऊ नाही असं वाटतं.
मग तुम्ही चालत येता का गाडी येते तुमची?
चालत येतो मी रात्री 11 वाजता.
बर, 11 वाजता, संध्याकाळच्या 11 वाजता चालत यावं लागतं.
आणि समजा दवाखान्याचा काही प्रॉब्लेम आला, कोणाचं काही दुखायला लागलं, डिलिव्हरी असेल, काही गावात जाण्या येण्याचा प्रश्न असेल, तर रात्री ह्या चिखलामधून जायचं कसं? एवढीच मागणी की सरकारला खाडे हे चिंचवण ते मोरवड खाडे वस्ती मार्गे हे रस्त्याची तात्काळ मंजुरी करून देऊन रस्त्याचं काम मार्गी लावावं.
बर, राजकारणी लोकांबद्दल तुमचं काय म्हणणं आहे का?
काय राजकारण, कोणते राजकारणी कुठले?
बर.
एक लक्ष देत नाही ते.
राजकारणी येतात, मत मागत आणि तुमचा रस्ता देऊ असं नुसतं गाजर दाखवतात आणि निघून जातात.
आम्हाला राखण राहते 4 ते 5 दिवसासाठी खाडे वस्ती दिसते त्यांना, अशी 12 महिने खाडे वस्ती दिसत नाही. कसे वागते काय त्यांची त्यांनाच माहिती.
तर राजकारणी लोकांनी पण या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण मतदारांना जे आमिष दाखवलंय तर ते आमिष बंद करून हा रस्ता झाला पाहिजे, हा रस्ता डांबरीकरण झालं पाहिजे. या शेतकऱ्यांची समस्या आहे. शाळकरी विद्यार्थी असतील, हे सर्व इथं आपण पाहत आहेत. पाय फसलेले निघत पण नाही ती परिस्थिती आहे. बबन भाऊ आहेत इथे, बबन भाऊ त्यांच्या प्रतिक्रिया सांगतील. बबन भाऊ, तुम्हाला या रस्त्यासंदर्भात काय बोलायचं आहे का?
का चिंचवण ते मोरवड रस्ता व्हावा, चालताच येत नाही.
बर.
हो.
अजून काय त्रास होतो?
तरच काय, आम्ही 10-10 पडे रस्त्याने पडायला लागलो.
बर.
म्हातारा रात्री दवाखान्यात बळच नेलाय आम्ही बैलगाडीत टाकून.
बर.
हो.
म्हणजे इथून अँब्युलन्स सुद्धा इकडे येत नाही?
नाही, अजिबात नाही. अँब्युलन्स येत नाही, काय येत नाही इकडे. आता तर बैलगाडी बी जाय नाही हा.
बर. म्हणजे बघा, इथं आजारी पडला माणूस तर इथून अँब्युलन्स पण जात नाही, बैलगाडी सुद्धा व्यवस्थित जात नाही, अशी या वस्तीची परिस्थिती आहे. आणि हा रस्ता दोन गावाला जोडणारा रस्ता आहे, चिंचवण आणि मोरवडला जोडणारा. आणि या पंचक्रोशीतील 1000 ते 1500 शेतकऱ्यांना त्यांच्या शेतापर्यंत पोहोचवणारा हा रस्ता आहे. हा रस्ता महत्वाचा असून येथील स्थानिक आमदार असतील, खासदार असतील किंवा मंत्री असतील आणि मुख्यमंत्र्यासह सर्व प्रशासन, शासन यांनी सर्वांनी या रस्त्यावर लक्ष दिलं पाहिजे. हे विद्यार्थ्यांचे हाल थांबवले पाहिजेत. 8-8 दिवस हे विद्यार्थी जर शाळेत जात नसतील तर विद्यार्थी कसे शिकतील हा प्रश्न आहे. आणि शासन व्यवस्थेने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन या रस्त्याची तात्काळ मंजुरी देण्यात यावी अशी शासनाने या सर्वांच्या वतीने विनंती केलेली आहे यांनी. आणि शासनाने या रस्त्यावरती लक्ष द्यावा. कॅमेरामॅन परमेश्वरसह शिवाजी कोटोळे, धन्यवाद.